अरुण गवळी संदर्भात मोठी बातमी समोर येत आहे. अरुण गवळी संदर्भात एक मोठी बातमी समोर येत आहे. 18 वर्षांनंतर अंडरवर्ल्ड Don Arun Gawali आता जेलमधून बाहेर आलेला आहे. 18 वर्षांनंतर अंडरवर्ल्ड Don Arun Gawali आता जेलमधून बाहेर आलेला आहे. सुप्रीम कोर्टाने त्यांना जामीन मंजूर केला आहे आणि नागपूर जेलमधून त्यांची तब्बल 18 वर्षानंतर सुटका झाली आहे. मुंबई अंडरवर्ल्डमध्ये एकेकाळी गाजलेलं नाव म्हणजेच अरुण गवळी यांना 18 वर्षांनंतर आता नागपूर कारागृहातून आज मुक्तता मिळाली आहे. सुप्रीम कोर्टाने त्यांच्या जामीन अर्जास मंजूर दिल्यानंतर ही सुटका जारी करण्यात आली आहे. 1980 ते 1990च्या दशकात अरुण गवळी हे नाव मुंबईतील गुन्हेगारी जगतात अत्यंत प्रभावी असं मानलं जायचं आणि हत्या, खंडणी, गुन्हेगारी संघटना चालवणे यासारख्या गंभीर आरोपांमध्ये त्यांच्यावर अनेक खटले देखील दाखल करण्यात आले होते. माजी नगरसेवक कमलाकर जामसांडेकरांच्या हत्येच्या प्रकरणात 2012मध्ये त्याला आजन्म कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली होती. मात्र आजच्या निर्णयानंतर अरुण गवळी पुन्हा एकदा चर्चेत आला आहे आणि त्याच्या सुटकेनंतर आता मुंबई पोलीस आणि गुप्तचर यंत्रणा अधिक सतर्क झाल्या आहेत. 18 वर्षांनंतर अंडरवर्ल्ड Don Arun Gawali आता जेलमधून बाहेर आलेला आहे.